माझी ओवी ग सावित्रीच्या बुद्धीला, स्त्रियांच्या शिक्षणाचा पाया तू घातला. अशिक्षित अडाणी पतीपाशी शिकली, मुलींसाठी पहिली शाळा तू काढला. दुसरी ओवी गायाला, दगड गोटे खाऊनी चालवली शाळा. घराबाहेर काढ ओरडली रे सगळ्या त्रासाला. तिसरी माझी ओवी ग तुझ्या मोठ्या मनाला, फसलेल्या विधवेचा सांभाळ तू केला. अगर बाळाला दत्तक घेतला, भगिनींना जगविला. जातीच्या मुक्तीसाठी आल्या सावित्री फुले ग. स्त्री जातीच्या मुक्तीसाठी आल्या सावित्री फुले ग. आल्या सावित्री फुले, मुलींचे शिक्षण केले खुले ग. आल्या सावित्री फुले, मुलींचे शिक्षण केले खुले ग. स्त्री जातीच्या मुक्तीसाठी आल्या सावित्री फुले ग. आल्या सावित्री फुले, मुलींचे शिक्षण केले खुले ग. आल्या सावित्री फुले, मुलींचे शिक्षण केले खुले ग. ज्ञान मिळाले कधी या दुबळ्या जातीमध्ये, ज्ञान मिळाले कधी या दुबळ्या जातीमध्ये. फुलू लागल्या कळ्या कोवळ्या, फुलू लागली फुले ग. फुलू लागल्या कळ्या कोवळ्या, फुलू लागली फुले ग. आल्या सावित्री फुले, मुलींचे शिक्षण केले खुले ग.
आल्या सावित्री फुले मुलींचे शिक्षण केले फुले ग. ज्ञानाची वाढली शाळा पोरींची काढली, ओढ ज्ञानाची वाढली शाळा पोरींची काढली. तेव्हापासून शिकू लागली अस्पृश्याची मुले ग. तेव्हापासून शिकू लागली अस्पृश्यांची मुले ग. आल्या सावित्री फुले मुलींचे शिक्षण केले फुले ग. आल्या सावित्री फुले मुलींचे शिक्षण केले फुले ग. या महान क्रांतीमुळे समतेचे नाते जुळे. या महान क्रांतीमुळे समतेचे नाते जुळे. ज्ञानाची ही उंच पताका अजून गगनी झुले ग. ज्ञानाची ही उंच पताका अजून गगनी झुले ग. आल्या सावित्री फुले मुलींचे शिक्षण केले फुले ग. आल्या सावित्री फुले मुलींचे शिक्षण केले फुले ग. स्त्रीच्या मुक्तीसाठी आल्या सावित्री फुले ग. स्त्री जातीच्या मुक्तीसाठी आल्या सावित्री फुले ग. आल्या सावित्री फुले मुलींचे शिक्षण केले फुले ग. आल्या सावित्री फुले मुलींचे शिक्षण केले फुले ग. आल्या सावित्री फुले मुलींचे शिक्षण केले फुले ग.
ईश, आता ह्या वयात कसं वाटल ते?
हे बघ सावित्री, तू मला लग्नाच्या वेळेस वचन दिलं होतंस, आता नाही म्हणू नकोस. हे तुला करावंच लागेल. आजपासून तुझा अभ्यास सुरू.
अहो पण लोक काय म्हणतील? किती बदनामी होईल आपली. लोक थू थू करतील आपल्यावर. स्त्रिया या घरातल्या कामातच बऱ्या वाटतात, असं बाहेर जाऊन नाही हो. बरं असू द्या, ही पुस्तके राहू द्या बाजूला, मला लय काम आहे ती. अरे बाळा, गप माझी सोन्या, तुला काय हवंय? का रडतोयस? अगं बाई, हे सांग तू लय तापले या. हे पण घरी नाहीत, आता मी काय करू?
सावित्री, अगं ये सावित्री, किती रडतोय तुझं बाळ, काय झालंय त्याला? वय ग पारू, रात्रीपासून लय रडायला लागले बघ. काय ठाऊक काय झालं या, अंग बी लय तापलं या.
अगं सावित्री, अगं याचा अंग तर इस्तवानी तापलं या.
वय ग पारू, आता मी काय करू?
अगं सावित्री, ही तर भूतबाधा आहे, भूतबाधा.
काय भूतबाधा? माझ्या लेकराला भूताने झपटलंय? नाही नाही, असं होऊच शकत नाही.
होय सावित्री, असंच झालंय. याच्या पापण्या बघ कशा लाल झाल्यात.
मग आता मी काय करू? हे पण घरी नाहीत.
अगं तुझं पोरग लय तापलंय, आता रडत बसू नकोस, वेळ वाया घालू नकोस. आपल्या गावाबाहेर मांत्रिक बाबा आलेत, लय जालीम उपाय करतात ते, त्यांच्याकडे घेऊन जा त्याला. वाटलं तर मी येते तुझ्या संग.
वय वय, चल लवकर, माझं लेकरू लय तापलं या.
बाबा, ते बघा, एक बाई आपल्या बाळाला घेऊन येत आहे आपल्याकडे.
म्हणजे आज आपली कमाई होणार. बाबा, माझ्या बाळाला वाचवा, बाबा माझ्या बाळाला वाचवा. त्याचा सारखं तापलंय बाबा, काहीतरी करा बाबा, काहीतरी करा.
तुझ्या बाळाला भूतबाधा झाली या.
कसली भूतबाधा बाबा?
बाई, तुझ्या बाळाला विहिरीतल्या भूताने झपटलंय.
काय विहिरीतल्या भूताने? मग काहीतरी उपाय सुचवा बाबा, मी माझ्या बाळासाठी काय पण करीन.
बाई, तू काळजी करू नकोस, बाबांवर विश्वास ठेव, सगळं काही चांगलं होईल. थोडा धीर धर.
कसा धीर धरू बाबा, कसा धीर धरू?
तुला तुझ्या बाळासाठी बळी द्यावा लागेल, म्हणजे तुला एक बकऱ्याचा नैवेद्य द्यावा लागेल.
ठीक आहे बाबा, मी माझ्या बाळासाठी वाटतेन ते करीन, पण माझं बाळ वाचलं पाहिजे. माझ्या बाळाला वाचवा बाबा.
बाई, तुला काय करायची गरज नाही, तू फक्त पैसे दे, नैवेद्य आम्ही करू.
ठीक आहे बाबा, मी वाटेल तेवढं पैसे देईन, पण माझं बाळ वाचलं पाहिजे.
हे घे अंगारा, दिवसातनं 2 वेळेस लावत जा बाळाला.
अगं बाई, ह्याचा अजून कसं काही ताप कमी नाही झाला? काल बाबाकडे जाऊन पण काय बी फरक पडला नाही.
अगं किती रडतोय तो, तुला किती वेळा सांगितलंय त्याला दवाखान्यात घेऊन जा म्हणून, पण तू काय माझं ऐकू नकोस.
अहो ऐका ना, चिडू नका, जरा बघा ना हातात घेऊन, याचा ताप कायच कमी नाही झाला. जरा बघा ना याला काय झालंय ते.
त्यावेळी तुला किती वेळा सांगितलं की घरात प्रसूती करू नकोस म्हणून. अशा वेळी एका आईचं आणि बाळाचं दवाखान्यात असणं किती महत्वाचं असतं माहित आहे का तुला?
अहो पण पुरुषाच्या हातून प्रसूती करताना लाज वाटते, कसं वाटतं ते? त्यावेळेस दवाखान्यात कुठल्या महिला डॉक्टर पण नव्हत्या, मी कशी करणार होते प्रसूती?
अगं याचं अंतर तव्यासारखं तापलंय, अशी कशी गाफील असतेस तू?
अहो मग काहीतरी करा ना.
दादा, लवकर जाऊन वैद्यांना बोलव.
हे काय करतेस तू?
मी याला देवाचा अंगारा लावतीये.
बस कर सावित्री, हा सर्व अंधविश्वास असतो.
अहो जरा विश्वास ठेवा. हे बघा, याचा ताप कमी होतोय, कपाळ पण अगदी थंड पडलं या. बघा ना जरा. उठ ना बाळा, उठ, डोळे उघड. हे बघ तुझी मम्मी तुला बोलवतीये. उठ ना पिल्लू, आई तुला आवाज देतीये. उठ ना बाळा. काय झालं? अहो याला काय झालं? हा उठत का नाहीये आणि डोळे पण उघडत नाहीये. ए बाळा उठ ना, काय झालं? अहो काय झालं याला? हा असा गप्प गप्प काय? ए उठ ना बाळा, काय झालं तुला? अहो बघा ना जरा. आणि नाही राहणार, नाही राहणार मी अडाणी. मी शिकेन, मी नक्की शिकेन. कारण उद्या एखाद्या कुणी आईला उपचाराच्या कमतरतेमुळे आपल्या बाळाला मुकावं लागणार नाही. मी शिकेन, मी नक्की शिकेन.
शाबास सावित्री, शाबास. मला तुझ्याकडून हीच अपेक्षा होती.
अगं बाई, मला माहितीच नव्हतं सूर्य हा पृथ्वीच्या गोल फिरतो.
अगं, सूर्य पृथ्वीच्या गोल फिरत नाही, पृथ्वी सूर्याभोवती फिरते, समजलं? चल गावंढळ.
तुम्ही मला सारखं सारखं गावंढळ म्हणत जाऊ नका हो. लाज शरम सगळी विकून खाल्ली आहे या सावित्रीने. कलियुग आहे रे बाबा, कलियुग. उद्या डोक्यावर मिऱ्या वाटेल तेव्हा कळेल या सुमंतरावांना. असं कोणी आपल्या बायकोला शिकवतं का? सगळं जग नष्ट होईल, बघत राहा तुम्ही.
काय झालं? या समाजाला घाबरलीस की काय? हे तर तुला आयुष्यभर सहन करावं लागणार आहे.
नाही, मला आता कुणी काही म्हणू दे, मी आता मागे हटणार नाही. मी शिकेन, मी नक्की शिकेन.
मग चल माझ्या बरोबर.
पोस्टमन, सुमंतरावांचं घर हेच आहे का? तुमची दिल्लीहून तार आलीये.
सावित्री, तुला दिल्लीवरून तार आली आहे. तुला दिल्लीला जावं लागेल. तुला दिल्लीला पुरस्कारासाठी बोलावलंय. तुझा सत्कार होणार आहे.
काय? आज हे फक्त तुमच्यामुळे शक्य झालं, नाहीतर मी एकटी काहीच.
Congratulations, keep it up. महिलांचा सन्मान वाढवलात तुम्ही.
आज माझ्या हातात ही डॉक्टरकीची पदवी नसून उद्याच्या त्या सोनेरी क्षणाची चावी आहे, ज्याच्यावर आजपर्यंत फक्त अंधविश्वास व नकारात्मकतेचे कुलूप लागले होते. माझ्या देशात अशा अनेक महिला आहेत ज्यांची स्वप्न चुलीच्या धुरात हरवून गेली आहेत. मला असं वाटतं ही स्वप्नांची पतंग खुल्या आकाशात उडावी आणि प्रत्येक घरात सुमंतराव असावे, कारण हे या पतंगाच्या दोऱ्याला कधीच कापू देऊ नये. हे करणं खूप अवघड तर आहेच, पण अशक्यही नाही.
सावित्री, चुकलं माझं, मला माफ कर. मी तुला नाही नाही ते बोलले. तू आज शिकून समाजाला धडा शिकवलास. आम्ही काय अडाणी ते अडाणीच राहिलो. आता आम्ही पण शिकणार.
खरं सावित्री, चुकलं आमचं, माफ करा आम्हाला.
स्टॉप नाही केलेला अजून. स्टॉप करा तुमचं तुम्ही.
नमस्कार. आज 3 जानेवारी सावित्रीबाई फुलेंचा जन्मदिवस. सावित्रीबाई फुलेंचा जन्मदिवस हा बालिका दिवस या रूपात साजरा केला जातो. त्यामुळे आम्ही बालिका दिवस ही छोटीशी नाटिका हिंदीमध्ये सादर करून दाखवणार आहोत.
नमस्कार, माझे नाव दुर्वा आहे. सृष्टी, आज तो तुम बहुत बन ठन कर आई हो.
आज 3 जानेवारी बालिका दिवस है ना. नमस्कार, मैं दुर्वा. नमस्कार, मैं प्राची. अरे हाँ, कल बहन जी ने बताया था सावित्रीबाई फुले का जन्म दिवस बालिका दिवस के रूप में मनाया जाता था.
नमस्कार, मैं चाची जी. सावित्रीबाई फुले भारत की प्रथम शिक्षिका मानी जाती है. अपने पति महात्मा ज्योतिबा फुले के साथ मिलकर लड़कियों के लिए पुणे में प्रथम पाठशाला शुरू की थी.
आज नमस्कार, मैं जिशान. आजकल तो लगभग सभी लड़कियां पाठशाला जाती है. नमस्कार, मैं मंत्र. हाँ, आज समाज सेवा, शिक्षण, विज्ञान, खेलकूद आदि हर क्षेत्र में लड़कियां आगे बढ़ रही है. मेरी माँ बताती है कि शिक्षक हमें स्वावलंबी और समाजक बनाती है. नमस्ते, मैं भैया. कहा जाता है एक लड़की शिक्षित हो जाती है तो पूरा परिवार शिक्षित हो जाता है.
हाँ, इसलिए तो हम खूब पढ़ेंगे, इसलिए तो हम खूब मन लगाकर पढ़ना चाहिए.
खूब पढ़े,
खूब पढ़ेंगे, खूब पढ़ेंगे.
Thank you, thank you.
देशाच्या दृष्टीने आणि जगाच्या दृष्टीने एक ऐतिहासिक दिवस. आज क्रांतीज्योती सावित्री देवी किंवा सावित्रीबाई फुले यांची 194वी जयंती आहे. आज द्विशतक आपण थोड्याच दिवसात त्यांच्या जयंतीचं साजरं करणार आहोत. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी एक सुविचार असा मांडला आहे, शिक्षणाने मनुष्यत्व पशुत्व हटते पहा. शिक्षणाने माणसाचं मनुष्यत्व घडतं आणि पशुत्व हटतं, म्हणजे दूर होतं. हा एक विचार क्रांतीज्योती सावित्रीबाईंनी आपल्या जीवनामध्ये आचरणात आणला. विद्यार्थी मित्रांनो, मला बरंच काही बोलायचं होतं, पण तुम्ही उन्हात आहात याची मला जाणीव आहे.
कारण 194 वर्षापूर्वी किंवा जवळजवळ 150-200 वर्षापूर्वी सामाजिकतेचे चटके सहन करत करत हा समाज आज या वेगळ्या अस्तित्वावर येऊन पोहोचलेला आहे आणि आपलं स्वतःच आज आपण अस्तित्व निर्माण केलेलं आहे. त्या फुले दाम्पत्याची आणि त्यातल्या त्यात एका निर्मितीची किंवा निर्मिकाची जयंती, स्त्री ही निर्माण करणारी आहे आणि म्हणून ही निर्माण करणारी सावित्रीबाई फुले यांची जयंती सादर करत असताना या प्राथमिक विभागातल्या काही विद्यार्थ्यांनी एक नाटिका जी काही सादर केली, या नाटिकेचं खरं नाव आहे तिसरे रत्न. या तिसरे रत्न महात्मा फुलेंनी हे स्वतः एक नाटिका लिहिली, एकांकिका लिहिलेली आहे. या एकांकिकेमध्ये ज्याप्रमाणे पुराणामध्ये सांगितलेलं आहे, ज्या ज्या वेळेस आपल्या या पृथ्वी तलावर काहीतरी कोप होत असतो त्यावेळेस भगवान शंकराचं तिसरं नेत्र उघडत असतो आणि त्या नेत्राच्या माध्यमातून या पृथ्वीला तो संपवत असतो, अशी आख्यायिका पुराणामध्ये सांगितलेली आहे. पण या शिक्षण तिसरे रत्न या नाटकामध्ये या महात्मा फुलेंनी हे जे काही नाटक लिहिलं, या नाटकाच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने स्त्रींची या शिक्षणाची मुहूर्तमेढ त्यांनी रोवलेली आहे. आणि हे नाटक एकांकिका आहे, जास्तीत जास्त 1 तासाचं नाटक आहे. हे पाहण्याचं किंवा वाचण्याचं, ज्यांना मनापासून वाचण्याची आवड असेल त्यांनी ह्या नाटकाची प्रत मिळवावी आणि ती वाचावी. कारण महात्मा फुले हे सत्यशोधक समाजाची स्थापना करणारे, सत्यशोधक समाज निर्माण करणारी ही व्यक्ती होती. महात्मा फुले हे पुण्यात, पण सावित्रीबाईंचा जन्म झाला नेवासे, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा या ठिकाणी. नेवासे गावी नेवसे पाटलांच्या घरी 3 जानेवारी 1831 रोजी जन्मलेल्या सावित्रीबाई फुले यांनी वयाच्या त्यांच्या 9व्या वर्षी लग्न झालं. पण लग्न झाल्यानंतर त्यावेळेस महात्मा फुलेंचं वय वर्ष होते 13 वर्ष. या दोघांचं मिळून 9 आणि 13 जवळजवळ दोघं मिळून फक्त 21 ते 22 वर्षाचे असतील. आणि त्यांनी त्या काळात समाज सुधारण्याची एक मशाल हाती घेतली. आता ज्याला समाज सुधारणा करायची असते त्या माणसाला अनेक अन्याय आणि अत्याचाराला बळी पडायचं असतं. कसं असतं, ज्यावेळेस एखादी सत्यकथा समाजासमोर सांगायची असते त्यावेळेस एखादी असत्य घटना किंवा खोटेपणा हा संपूर्ण गावभर फिरून येतो, त्यावेळेस त्या सत्याचा उदय होत असतो. कारण सत्याचा विजय होण्यासाठी वेळ आणि काळ हा जावाच लागतो. त्याप्रमाणे महात्मा फुलेंनी जे काही सत्यशोधक समाज निर्माण करण्याचा प्रयत्न केला, या प्रयत्नामध्ये खऱ्या अर्थाने सावित्रीबाई फुले यांचा खूप मोठा वाटा आहे. ज्या वेळेस त्यांनी निर्णय घेतला की आता अध्यात्म पूर्ण झालं, सगळं झालं, संतांच्या काळामध्ये आध्यात्मिकदृष्ट्या लोकांचं मनपरिवर्तन केलेत, पण मोगलांच्या काळामध्ये पुन्हा अन्याय आणि अत्याचार सुरू झाला. शिवाजी महाराजांनी त्याच्यावर थोडेसे वेगळ्या पद्धतीने चाल केली, पण महात्मा फुलेंनी या समाजासाठी जर परिवर्तनच करायचं असेल तर शिक्षणाशिवाय दुसरा पर्याय नाही, म्हणून आपल्या पत्नीला आणि तिची जी काही मैत्रीण होती सखुबाई क्षीरसागर, या दोन महिलांना गावाच्या बाहेर एका आंब्याच्या झाडाखाली जाऊन त्यांचं मानसिक प्रबोधन केलं आणि नगरला या ब्रिटिश सरकारच्या काळातले जे काही मिलिटरीतले अधिकारी होते त्यांच्या पत्नीकडे त्या ठिकाणी शिक्षणाचं ट्रेनिंग दिलं गेलं आणि पहिल्या ट्रेनिंग घेतलेल्या ह्या महिला आहेत. आणि मग त्यांनी पुण्यात पहिली शाळा महात्मा फुलेंनी जी काही सुरू केली भिडेवाड्यात, त्या शाळेच्या पहिल्या मुख्याध्यापिका शिक्षिका, इथपर्यंत आपल्याला ज्ञान भरपूर आहे. पण सावित्रीबाई फुले यांचं जर जीवन तुम्ही बघितलं तर हे अतिशय कष्टाळू होतं. आपल्या या नाटिकेमध्ये अंधश्रद्धेचा एक भाग होता. एक बंधू बाबा येतो, पैसे घेऊन जातो, एखादा नरबळी द्यायला सांगतो किंवा एखादा पशुबळी द्यायला सांगतो आणि त्या बाळाला त्या ठिकाणी अंगारा लावून ती दुरुस्त करण्याची मनोकामना व्यक्त करते, पण ती मनोकामना कधीही पूर्ण होत नाही. कारण सावित्रीबाई फुले यांनी पहिलं जे काही उंबऱ्याच्या बाहेर पाऊल ठेवलं ते पाऊल म्हणजे स्त्री शिक्षणाचा खऱ्या अर्थाने पहिली ही सुरुवात आहे. भारतीय स्त्री पहिल्यांदा उंबऱ्याच्या बाहेर आली आणि शिक्षणासाठी प्रचार आणि प्रसार करण्यासाठी पुढे येऊ लागली. त्यानंतर आता शैक्षणिक कार्य बऱ्याच लोकांना माहीत आहे, पण सावित्रीबाई फुलेंचं एक सामाजिक कार्य त्या काळात 18व्या शतकामध्ये 1831चा जन्म, साधारणतः 20-22 वर्षानंतरची जी काही सामाजिक परिस्थिती होती ती अतिशय वाईट होती. स्त्रियांवर अन्याय अत्याचार घरात सुद्धा व्हायचे. आणि अशाच पुण्यातल्या एका प्रसिद्ध ब्राह्मण कुटुंबामध्ये काशीबाई नावाची एक विधवा होती आणि या विधवा स्त्रीवर कोणीतरी नराधमाने अन्याय आणि अत्याचार केला आणि त्याच्यातनं ती गरोदर राहिली. अशी ही महिला ज्यावेळेस आपल्या प्राणाचं बलिदान म्हणजे जीव देण्यासाठी जाते, आत्महत्या करण्यासाठी जाते, त्यावेळेस महात्मा फुले त्या स्त्रीला थांबवतात आणि सांगतात की बाळ, तू जीव देऊ नकोस, मी तुझ्या बाळाचा सांभाळ करेल. आणि त्या महिलेला एक मुलगा, त्या एका मुलाला ती जन्म देते आणि त्या मुलाचं नाव यशवंत ठेवलं जातं. महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले त्या मुलाला दत्तक घेतात. पुढे हा मुलगा डॉक्टर होतो आणि डॉक्टर झाल्यानंतर पुण्यातला पहिला तो चांगला डॉक्टर, नामांकित डॉक्टर होतो. पुढे तो दक्षिण आफ्रिकेमध्ये शिकायला जातो. त्यानंतर 1857 ते 1860-70 पर्यंत वेगवेगळ्या साथींचे रोग आलेत.
प्लेगचा रोग आला आणि प्लेगच्या रोगमध्ये त्याच्या अगोदर साधारणतः महात्मा फुलेंना एक 63 वर्षाचं आयुष्य मिळालं आणि त्यानंतर सावित्रीबाई फुलेंना 66 वर्षाचं आयुष्य मिळालं. त्या काळात प्लेगची साथ सुरू झाली आणि पुण्यामध्ये या प्लेगने एवढं मोठं थैमान घातलं, एवढं मोठं थैमान घातलं की कमीत कमी रोज 900 लोकांचा मृत्युमुखी पडण्याचा दर होता. ब्रिटिश सरकार त्याला काही करू शकत नव्हतं. ब्रिटिश सरकार हतबल झालं होतं. या दत्तक घेतलेल्या मुलाला दक्षिण आफ्रिकेतून सावित्रीबाईंनी ताबडतोब बोलून घेतलं आणि सांगितलं की बाळा, या माझ्या देशातली ही माझी लेकरं माझ्या डोळ्यासमोर पटापट मरत आहेत. असंच एकदा पुण्यामध्ये एका दलित वस्तीवर एक प्रवीण गायकवाड नावाचा एक 10-12 वर्षाचा मुलगा होता आणि त्या मुलाला ज्यावेळेस प्लेगची लागण झाली तो तापाने फणफणला. त्यावेळेस वाहनांची सोय नव्हती. सावित्रीबाई फुले नुसत्या शिक्षणाने प्रबळ नव्हत्या तर शरीराने सुद्धा प्रबळ होत्या. त्या 10 वर्षाच्या मुलाला आपल्या साडीमध्ये गुंडाळलं आणि खांद्यावर घेऊन त्या दवाखान्यापर्यंत, म्हणजे त्यांच्या मुलांनी ज्या ठिकाणी दवाखाना घातला होता त्या ठिकाणापर्यंत नेऊन जात असताना त्या मुलाला त्यांनी जीवदान दिलं. पण बरेच कालावधी त्या प्लेगग्रस्त विद्यार्थ्याच्या किंवा मनुष्याच्या सहवासात असल्यामुळे त्यांना स्वतःला प्लेग झाला आणि त्यांना त्याच्यामध्ये आपली प्राणज्योत मालवावी लागली. अशा या कणखर नेतृत्व असलेल्या सावित्रीबाई यांना या काळामध्ये नारायण मेघजी लोखंडे नावाचा हा जो काही त्यांचा सहकारी होता त्याने खूप मदत केली. पण त्याच काळामध्ये त्याला सुद्धा प्लेगने मृत्यू आला आणि तोही त्याच्यामध्ये संपला. तर एकामागून एक संकट येत गेलीत. कालांतराने या यशवंताने आपल्या या फुले दाम्पत्याचं कार्य पुढे चालू ठेवलं. सत्यशोधक समाज नावाची जी काही संघटना आहे, या संघटनेचं काम पुढे या महात्मा फुलेंच्या विचारांची जी काही माणसं होती, सावित्रीबाई फुलेंच्या विचारांची जी काही माणसं होती यांनी पुढे चालवलेले आहेत. आणि अशा या सावित्रीने आपल्या आयुष्यामध्ये खूप मोठी प्रगती केली. आज महिलांना जे काही स्वातंत्र्य मिळतंय या स्वातंत्र्याच्या पाठीमागे आणि शिक्षणाच्या पाठीमागे खऱ्या अर्थाने महिलांचं जीवन उंचवण्यासाठी ज्यांनी प्रयत्न केलेत अशा या सावित्रीबाई फुलेंचं जे काही जन्मगाव आहे नायगाव, या ठिकाणी आज सर्वात मोठा कार्यक्रम आहे. मला तर असं वाटतं ज्या ज्या महिला आहेत आणि शिक्षण घेऊन ज्या मोठ्या झाल्या आहेत, आज नोकरीला आहेत, अशा या सगळ्यांनी आणि समस्त स्त्री आणि मानवजातीने त्या सावित्रीबाई फुलेंना नमन करावं आणि त्यातल्या त्यात विशेष करून महिलांनी एक उपक्रम म्हणून त्या सावित्रीबाईंच्या जन्मघराला भेट द्यावी. कारण एक 10 वर्षापूर्वी मी त्या ठिकाणी गेलेलो होतो आमच्या मराठी अध्यापक संघाच्या मार्फत. त्या ठिकाणी जी काही जुनी कृती आहे किंवा जुनं घर आहे, जुना वाडा आहे, तो जसाचा तसा ठेवलेला आहे. आणि त्या गावातले लोक ज्या ज्या वेळेस अशा महिला त्या भागाला भेट देतात त्यावेळेस त्यांना खरं असं वाटतं की सावित्रीबाईंचं जे काही कार्य आहे हे जगाच्या पाठीवर किती महान आहे. म्हणून महिला म्हणून किंवा पुरुष म्हणून प्रत्येकाने या नायगावला भेट द्यावी, म्हणजे खऱ्या अर्थाने त्यांची आपण जयंती साजरी केल्यासारखी होईल असं मला वाटतं. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही उन्हात आहात याची मला कल्पना आहे आणि त्यामुळे मी माझं या सावित्रीबाईंचं जीवनाबद्दलचं जे काही माझं छोटंसं व्याख्यान होतं ते मी या ठिकाणी थांबवतो आणि माझी सर्व्हिस, माझी ही व्याख्यानाची सेवा सावित्रीबाईंच्या चरणी अर्पण करतो आणि थांबतो. धन्यवाद.
खूप छान. आज सर
गोड कौतुक करणार आहे. आज सावित्रीबाई फुले यांची जन्मदिन आपण या ठिकाणी सादर करतोय. त्यांना विनम्र अभिवादन सर्वांच्या वतीनं आणि माझ्या वतीनं मी करतो. आजचा हा सांस्कृतिक विभागाचा कार्यक्रम हा अप्रतिम झाला, कारण का काहीतरी वेगळे पण पाहायला मिळालं. तेच तेच भाषण किंवा तीच तीच गाणी नाही, पण एक वेगळा उदाहरणार्थ ओव्या असतील, काही नाटिका असेल, काही गाणी असतील, अशा पद्धतीनं हा कार्यक्रम आपण सावित्रीबाई फुलेंना विनम्र अभिवादन केलं. एक वेगळ्या कार्यक्रमानं या सांस्कृतिक विभागानं हा कार्यक्रम राबवला. मी सांस्कृतिक विभाग प्रमुखांचं, त्यामध्ये कार्यरत असलेल्या सर्व अध्यापकांचं आणि या कार्यक्रमात भाग घेतलेल्या सर्व विद्यार्थ्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. त्यांनी अतिशय उत्कृष्ट हा कार्यक्रम केला. त्याचबरोबर बडगुजर सरांनी सावित्रीबाई फुले यांच्याविषयीचं चांगलं मार्गदर्शन, त्यांची चांगली माहिती आपणापर्यंत पोहोचवली, त्यांचंही अभिनंदन करतो, धन्यवाद देतो त्यांना. आणि विद्यार्थिनींना मी सूचना देतो की हा जो कार्यक्रम, लक्ष आहे का मुलींचं? मुलींचं लक्ष आहे का? त्या सावित्रीबाई फुलेंचं आपण माहिती ऐकली किंवा त्यांनी काय कार्य केलं हे ऐकलं, अशी आपल्या शाळेतून किंवा आपल्या पलूस परिसरातून अनेक सावित्रीबाई फुले व्हाव्यात हीच त्यांना खरी विनम्र श्रद्धांजली होईल. आणि अशाच तुम्ही बना आणि तुमचाही आदर्श समाजापुढे राहू द्या आणि तरच हा कार्यक्रम आपण चांगल्या पद्धतीने पार पाडला अशी त्यांना श्रद्धांजली होईल. तर नक्कीच याही मुली त्याचा आदर्श घेतील अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद.
बडगुजर सरांनी व्यक्त केलेत. प्रशालेचे मुख्याध्यापक श्री एस सावंत सर यांना विनंती की त्यांनी पर्यवेक्षक श्री बडगुजर सर यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करावा. बडगुजर सर हे.